तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण सकाळीच ध्यान घेत असतो आणि ध्यान घेतल्यानंतर आरोग्यावर बोलूया हा विषयाला आपण घेत असतो. तर आजचा विषय होता की विद्यार्थ्यांनी म्हटलेलं होतं की आम्हाला वजन वाढवायचं आहे किंवा उंची वाढवायची, तर याच्यासाठी काही उपाय सांगा. तर वजन ज्याला वाढवायचं आहे त्यांनी आपलं भरपूर फळं खावी, वेगवेगळ्या धान्याची चपाती खावी, दिवसातून तो जास्त वेळा जेवण करेल त्याचं हे वजन वाढेल. गोड पदार्थ खाल्ल्याने वजन वाढते, बटाट्याचं आहारामध्ये जास्त प्रमाण ठेवलं तर ते त्याच्याने वजन वाढते. परंतु या वजन वाढवण्याच्या भानगडीत पडताना आपलं आरोग्य बिघडते, म्हणून आरोग्य बिघडण्यासाठी हे वजन वाढवण्याच्या भानगडीत पडू नये, हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. नाहीतर आणि ज्याला वजन वाढवायचं आहे काही कुठल्या कारणास्तव, तर त्यांनी हे करावं आणि वजन वाढल्यानंतर त्यांनी हा विषय सोडून द्यावं आणि आपण आहे तसंच तसंच राहावं. तसं काही विद्यार्थ्यांनी म्हटलेलं होतं की उंची वाढवण्यासाठी मार्केटमध्ये भरपूर औषध म्हणजे आहे, औषधी आलेल्या आहेत, परंतु त्याच्याने उंची वाढत नाही. तुमचं अनुवंशिक जर असेल, पुरातन काळापासून तुमचे आई वडील उंच असेल तर तुम्ही उंच राहाल, ते ठेंगणे असतील तर तुम्ही ठेंगणे राहाल. अनुवंशिकतेमध्ये हे जाते, उंचीचं जाते. तरी पण उंचीला एक सपोर्ट मिळण्यासाठी, उंची वाढवण्याच्या याचं ग्रोथ होण्यासाठी तुम्ही एक सायकलिंग करायला पाहिजे, संतुलित आहार घ्यायला पाहिजे आणि आपलं धावणे, पोहणे, सायकलिंग करणे या गोष्टी जर केल्या तर तुमच्या उंची जो काही मर्यादा असते वयाची, त्या वय मर्यादापर्यंत ते उंची वाढण्याचं कार्य सुलभ होते त्यांना. त्याच्यानं उंची वाढते नाही, ते ऑटोमॅटिक परमेश्वरानं दिलेल्या उंची वाढवण्यासाठीची क्रिया, ती क्रिया सुलभ होते. हा त्याच्या मागचा उद्देश आहे. निव्वळ औषधानं उंची वाढते अशातला भाग नाही आहे. ते सगळं आपल्याला ते विनाकारण खर्चामध्ये टाकून आपण त्याच्या भानगडीत पडत असतो. तर असं आपण करू नये आणि संतुलित आहार घ्यावं आणि त्याप्रमाणे राहावं. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव.